नमस्कार, मी अंकिता तुषारसाठी चव्हाण. तर सगळ्यात आधी अंकिता अँड अंतराज कॉर्नरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आहे. तसेच तुमच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या लवकरच पूर्ण होऊ देत अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच माझे वेगवेगळे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे मला कमेंट करून नक्की सांगत चला. आणि तसेच माझे जे काही तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ते सुद्धा जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायलासुद्धा विसरू नका. आणि आता आपण आजचा व्हिडिओ आहे की किचनमधला असणार आहे, तर तो कोणता आहे हे आता आपण जाणून घेऊया आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा व्हिडिओ आहे की फ्रिजमध्ये ठेवलेले हे पदार्थ विषारी बनू शकतात, तर ते कोणकोणते आहेत हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर दही जास्त काळपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून खाऊ नये, कारण यामुळे तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते. नेहमी दही ताजे बनवूनच खा. जर दही शिल्लक राहिले तर त्याची कढी किंवा भाजीत वापरू शकता. तसेच लोणी कधीही जास्त काळपर्यंत फ्रीजमध्ये ठेवणे योग्य नाही, जेणेकरून तुमच्याकडे चांगल्या प्रतीचा प्लास्टिकचा पेपर असेल त्या गुंडाळून लोणी फ्रीजमध्ये ठेवू शकता. तसेच कधीही तिखट पदार्थ फ्रीजमध्ये ठेवू नये. मसालेदार भाजी, सॉस, चटणी व लोणच्यासारखे सोडियमचे प्रमाण अधिक असते. फ्रीजमध्ये ठेवलेले पदार्थ खाल्ल्याने तुमचे स्वास्थ्य बिघडू शकते आणि तुम्हाला त्याचा खूप त्रास होईल. असे तुम्ही पदार्थ न खाल्लेच बरे. तसेच आंबट फळे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण यामुळे त्यांच्या सालांवर काळे डाग पडतात व त्यातील रसही सुकतो. <coughs> तर दुसरा टॉपिक आहे की शीतपेय. शीतपेय जास्त दिवस फ्रीजमध्ये ठेवून पिऊ नये, त्यामुळे बद्धकोष्ठता, भूक न लागणे व दात संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. तसेच बऱ्याचदा चपात्या बनवल्यावर मळलेले पीठसुद्धा आपण काही महिला म्हणजे फ्रीजमध्ये ठेवतात, तर ते फ्रीजमध्ये न ठेवता आपण बाहेरच ठेवलं पाहिजे किंवा जे एवढं लागेल तेवढंच आपण कणिक मळलं पाहिजे, जेणेकरून ते कणिक काळं पडू नये. चपात्या आरोग्यासाठी हानिकारक असतात जेव्हा ते पीठ काळं पडतं तेव्हा. तसेच भात हा 2 दिवसांचा आत खाल्ला पाहिजे. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलेला भात खात असाल तर यामुळे शरीरात फॅट जमा होतात. तसेच पोटात गॅस, अपचन, बद्धकोष्ठतेचीही समस्या तुम्हाला होऊ शकतात. तसेच पीनट बटर कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. त्यामुळे ते सुकते व त्यातील ओलावा हा कमी होतो व त्यातील पोषक तत्व कमी होतात. तसेच सहज ब्रेडला ते लावता येत नाही. तसेच आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनेलवर तुम्ही जर नवीन असाल तर पुन्हा एकदा आपल्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त आवडत असतील तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करायलासुद्धा विसरू नका. तर आता आपण इथेच थांबूया आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.